नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण श्री स्वामी समर्थ यांची अखंड मानस पूजा आणि आत्मशुद्धी ध्यान साधना करणार आहोत.
श्री स्वामी समर्थ.
त्यासाठी सर्वांनी रेडी व्हायचं आहे. पाणी पिऊन सर्वांनी रेडी व्हायचं आहे. ज्यांना चष्मा आहे त्यांनी चष्मा काढून घ्यायचा आहे. पायाखाली आसन घ्यायचं आहे. आरामदायी अवस्थेत बसायचे आहे. आरामदायी अवस्थेत बसायचे आहे. आजच्या या ध्यान साधनेत आपणा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या या ध्यान साधनेत आपणा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या या ध्यान साधनेत आपण श्री स्वामी समर्थांची अखंड मानस पूजा आणि आत्मशुद्धी ध्यान साधना करणार आहोत. सर्वांनी आरामदायी अवस्थेत बसायचे आहे. डोळे हलके बंद करायचे आहे. पाठीचा कणा ताठ. संपूर्ण लक्ष आपल्या श्वासांवर केंद्रित करायचे आहे. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि हळूवार सोडायचा आहे. संपूर्ण लक्ष आपल्या श्वासांवर केंद्रित करायचे आहे. संपूर्ण शरीर शिथिल सोडायचे आहे. संपूर्ण शरीर शिथिल सोडायचे आहे. येणारा प्रत्येक श्वास आपल्या जीवनात एक नवीन सकारात्मकता, प्रसन्नता घेऊन येतो आहे. येणारा प्रत्येक श्वास आपल्या जीवनात नवीन सकारात्मकता, प्रसन्नता घेऊन येत आहे आणि जाणारा प्रत्येक श्वास आपल्या जीवनातून नकारात्मकता, चिंता, दुःख, कष्ट, तणाव, असमाधान कायमस्वरूपी काढून टाकत आहे. जाणारा प्रत्येक श्वास आपल्या जीवनातून नकारात्मकता, चिंता, दुःख, कष्ट, तणाव, असमाधान कायमस्वरूपी काढून टाकत आहे. कायमस्वरूपी काढून टाकत आहे. डोक्यापासून ते पायापर्यंत संपूर्ण शरीर शिथिल सोडायचे आहे. डोक्यापासून ते पायापर्यंत संपूर्ण शरीर शिथिल सोडायचे आहे. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि हळूवार सोडायचा आहे. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि हळूवार सोडायचा आहे.
मन पूर्ण एकाग्र भावाने स्वामींच्या चरणी केंद्रित करायचं आहे. तुमच्या मनामध्ये असलेल्या स्वामींची आवडीची मूर्ती किंवा फोटो स्पष्ट भाव डोळ्यासमोर आणायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या तेजस्वी स्वरूपाचे मनोमन प्रार्थना करायची आहे. स्वामींच्या तेजस्वी स्वरूपाची मनोमन प्रार्थना करायची आहे. आज आपल्याला स्वामींचा अभिषेक करायचा आहे. आज आपल्याला स्वामींचा अभिषेक करायचा आहे. आता आपल्या ताटात स्वामींची आवडीची मूर्ती ठेवायची आहे आणि स्वामींच्या डोक्यावरती हळूवार पाणी वाहायचे आहे. पाणी वाहताना प्रत्येक क्षणी मनात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या गजर करायचा आहे. पाण्याने स्वामींचा अभिषेक करायचा आहे. आपल्या घरातील सर्व व्यक्तींना स्वामी सेवा करण्यासाठी काल्पनिक दृष्ट्या आमंत्रित करायचे आहे. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींना स्वामी सेवा करण्यासाठी काल्पनिक दृष्ट्या आमंत्रित करायचे आहे. स्वामींना 3 वेळा पाणी अर्पण करायचे आहे. त्यानंतर स्वामींना दुधाने अभिषेक करायचा आहे. हळूवार दुधाची धार स्वामींच्या चरणावर झिरपत आहे. हळूवार दुधाची धार स्वामींच्या चरणावर झिरपत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ म्हणत आता मधाचा अभिषेक करायचा आहे. मधाचा अभिषेक करायचा आहे आणि आता पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. शेवटी स्वच्छ पाण्याने स्वामींना स्नान घालायचे आहे आणि स्वामींचे चरण पुसायचे आहे. स्वच्छ मौसूद कपड्याने महाराजांची मूर्ती पुसून घ्यायची आहे. आपण आपल्या बाळाला जसे आंघोळ झाल्यावर मौसूद कपड्याने पुसून छान तयार करतो, त्याच पद्धतीने आपल्याला स्वामींना तयार करायचे आहे. त्याच पद्धतीने आपल्याला स्वामींना तयार करायचे आहे.
स्वामींना आता सुंदर वस्त्र परिधान करायचे आहे. स्वामींना अत्तर लावायचे आहे. काजळ लावायचं आहे. सर्वत्र लोबान अगरबत्तीचा सुगंध पसरलेला आहे. सर्वत्र लोबान अगरबत्तीचा सुगंध पसरलेला आहे. रुद्राक्षाची माळ आणि सोन्याचे अलंकार स्वामींना घालून त्यांचे रूप अधिक तेजस्वी दिसत आहे. स्वामींना छान कपडे घालायचे आहे. स्वामींना आता फेटा बांधायचा आहे आणि आता या तेजस्वी रूपाचे दर्शन घ्यायचे आहे आणि आता या तेजस्वी स्वरूपाचे दर्शन घ्यायचे आहे. आपल्या स्वामींना आरसा दाखवायचा आहे. स्वामी, तुम्ही किती अप्रतिम दिसत आहात. स्वामी, तुम्ही किती अप्रतिम दिसत आहात. आता स्वामींच्या आसनाभोवती छान रांगोळी काढायची आहे. विड्याचे पानं आणि अक्षदा अर्पण करून त्याच्यावर स्वामींची मूर्ती ठेवायची आहे. स्वामींसाठी फुलांची रांगोळी काढायची आहे. वेगवेगळ्या रंगांची फुले, वेगवेगळ्या रंगांची सुंदर फुले स्वामींच्या अवतीभोवती ठेवायची आहे. सुंदर अशी सजावट करायची आहे. स्वामींच्या आसनाखाली स्वस्तिक काढायचे आहे. त्यावर विड्याचे पान ठेवायचे आहे. स्वामींच्या हातावरती अत्तर लावायचे आहे. बघा, स्वामी किती सुंदर दिसत आहेत. स्वामी किती सुंदर दिसत आहेत. नजर काढायची आहे. नजर नको लागायला म्हणून स्वामींची नजर काढायची आहे. मीठ आणि मोहरी तीन तीन वेळा घेऊन नजर काढायची आहे. मीठ मोहरी घेऊन स्वामींची 3 वेळा नजर काढायची आहे. आलेल्या गेलेल्यांची कोणाची नजर माझ्या स्वामींना लागली असेल तर निघून जाओ. आलेल्या गेलेल्यांची कोणाची नजर माझ्या स्वामींना लागलेली असेल तर ती निघून जाओ. चला, आता आपल्याला स्वामींसाठी नैवेद्य बनवायचा आहे. किचनमध्ये जाऊयात. आज आपण आपल्या स्वामींसाठी साजूक तुपातील रव्याचा शिरा बनवणार आहोत.
माझ्या स्वामींना साजूक तुपातील रव्याचा शिरा खूपच आवडतो. काल्पनिक दृष्ट्या डोळ्यासमोर आणायचे आहे की तुम्ही स्वामींसाठी सुंदर नैवेद्याचे ताट बनवलेले आहे. काल्पनिक दृष्ट्या डोळ्यासमोर आणायचे आहे की तुम्ही स्वामींसाठी सुंदर नैवेद्याचे ताट बनवलेले आहे. स्वामी आपली वाट बघत आहेत, म्हणून आपल्याला लवकर लवकर करायचे आहे. स्वामी आपली वाट बघत आहेत, म्हणून आपल्याला लवकर लवकर करायचे आहे. स्वामींसाठी साजूक तुपातील रव्याचा शिरा, पुरणपोळी, आमटी, पापड, मसाले भात, साधा भात, खीर, मस्तपैकी आपण नैवेद्याचं ताट सजवलेलं आहे. वाह, किती सुंदर. स्वामी आज पोट भरून जेवणार आहेत. नैवेद्यावर तुळशीचे पान ठेवायचे आहे. ताटाच्या भोवती पाणी फिरवायचे आहे आणि स्वामींना मनोमन सांगायचे आहे, स्वामी, मी जे काही तुमच्यासाठी प्रेमाने बनवले आहे ते कृपया करून त्याचा स्वीकार करा. स्वामी, मी जे काही तुमच्यासाठी प्रेमाने बनवले आहे ते कृपया करून त्याचा स्वीकार करा. आज खूप वेगळा आनंद येतो आहे. आज खूप वेगळा आनंद येतो आहे. आता स्वामींच्या मंदिराच्या अवतीभोवती आपल्याला हिना, मोगरा, अत्तर शिंपडायचे आहे. स्वामींना सोनचाफा, केवडा, मोगरा हे हार अर्पण करायचे आहे. स्वामींकडे एक टक बघून मन मोकळं बोलायचं आहे. आज स्वामींकडे एक टक बघून मन मोकळं बोलायचं आहे. तुमच्या मनातील भावना, इच्छा, कृतज्ञता आणि संकट सर्व काही आज स्वामींना सांगायचे आहे. सर्व काही आज स्वामींना सांगायचे आहे. स्वामींच्या कृपेमुळे तुम्हाला आयुष्यात मिळालेल्या यशासाठी स्वामींचे आभार मानायचे आहे. स्वामींच्या कृपेमुळे तुम्हाला आयुष्यात मिळालेल्या यशासाठी स्वामींचे आभार मानायचे आहे. आज स्वामींशी मन मोकळं बोलायचं आहे. आज स्वामींशी मन मोकळं बोलायचं आहे. स्वामी, तुम्ही सगळ्यांचे पालन करता आहात. स्वामी, तुम्ही सगळ्यांचे पालन करता आहात. तुम्ही किती जीव लावतात मला. स्वामी, तुम्ही किती जीव लावतात मला.
माझ्या प्रत्येक सुखदुःखात तुम्ही कसे धावून येतात. मी तुमची खूप ऋणी आहे. मी तुमची खूप ऋणी आहे. कोणत्याही मागचा पुढचा विचार न करता ज्या ज्यावेळी मला तुमची गरज भासते त्या त्यावेळी कोणत्या ना कोणत्या रूपाने तुम्ही येतात आणि माझा आधारस्तंभ बनतात. ज्यावेळी मला तुमची गरज भासते त्यावेळी तुम्ही कोणत्या ना कोणत्या रूपाने येतात आणि माझा आधारस्तंभ होतात. हे स्वामी, तुम्ही फक्त तुम्हीच तुम्ही करू शकता. स्वामी, हे फक्त तुम्ही आणि तुम्हीच करू शकतात. स्वामी, तुमची लीला खूपच अपरंपार आहे. स्वामी, तुम्ही माझे संपूर्ण जीवन परिवर्तन केलेले आहे. माझे जीवन जे काही शिल्लक आहे ते आता तुमच्या चरणाशीच आहे. तुमच्या चरणाशीच व्यतीत करायचे आहे. स्वामी, तुम्ही माझ्या हातून नेहमी चांगले कर्म घडवून घेतले आहेत आणि घेणारही आहात. स्वामी, तुम्हाला माझ्या आयुष्यातील सगळ्याच गोष्टी माहीत आहेत. स्वामी, तुम्ही ज्या क्षणी मला स्वीकारले आहे त्या क्षणी तुम्हाला माझ्या जीवनातील सर्व गोष्टीच ज्ञातच आहे. माझ्या अवतीभोवती जी काही परिस्थिती आहे ज्याच्यातून तुम्ही योग्य ती दिशा मला दाखवाल. स्वामी, जे जे माझ्या कर्मानुसार मिळणार आहे ते मिळवण्यासाठी तेवढी शक्ती मला प्रदान करा. स्वामी, तुमचा हात माझ्या बरोबर असल्यामुळे मला आता लढण्याची एक नवीन जिद्द निर्माण झालेली आहे. माझ्यामध्ये एवढी शक्ती आलेली आहे की मला हवं ते मिळवण्याचे सामर्थ्य माझ्यामध्ये आलेले आहे. स्वामी, तुमचा हात माझ्या बरोबर असल्यामुळे मला आता लढण्याची एक नवी जिद्द निर्माण झालेली आहे. माझ्यामध्ये एवढी शक्ती आलेली आहे की मला हवे ते मिळवण्याचे सामर्थ्य आता माझ्यामध्ये आलेले आहे. स्वामी, तुम्ही माझ्या आयुष्यात आलात आणि माझे जीवन एक सुखमय वातावरणामध्ये बनत चाललेले आहे. प्रत्येकाचे शुभ आशीर्वाद मला मिळत आहेत. प्रत्येकाचे शुभ आशीर्वाद मला मिळत आहेत.
प्रत्येकाबरोबर माझं नातं घट्ट होऊ लागलेलं आहे. प्रत्येकाबरोबर माझं नातं आता घट्ट होऊ लागलेलं आहे. आजपासून माझ्या अवतीभोवती येणारा प्रत्येक माणूस हा स्वामीमय असणार आहे. आजपासून माझ्या अवतीभोवती येणारा प्रत्येक माणूस हा स्वामीमय असणार आहे. कोणतीही परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी मला एक मार्ग, वाट तुम्ही दाखवता, ती वाट अशाच पद्धतीने दाखवत राहा. तुमची मी खूप खूप आभारी आहे. आज स्वामींशी मनमोकळ्या गप्पा मारायच्या आहेत. आज सर्व मनातील भार मोकळा करायचा आहे. आज मनातील सर्व भार मोकळा करायचा आहे. आज सर्व मनातील भार मोकळा करायचा आहे. स्वामी, तुमच्यामुळेच आज मी आता मानसिक आणि शारीरिक दृष्ट्या समर्थ आहे. स्वामींना मिठी मारायची आहे. ज्यांनाही रडायला येत असेल त्यांनी मनसोक्त रडायचं आहे, मोकळं व्हायचं आहे. आज स्वामींजवळ मोकळं व्हायचं आहे. हे जे काही माझ्या मागे अडापिडा लागलेली आहे त्याच्यातून योग्य ते साधना माझ्याकडून करून घ्या. स्वामी सेवा माझ्याकडून करून घ्या. स्वामींशी बोलून मोकळं व्हायचं आहे. आज मनात ठेवू नका. स्वामींना सर्व माहीत आहे, पण तरीही आपण त्यांना सर्व काही सांगायचे आहे. सर्वांनी दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि हळूवार सोडायचा आहे. हे स्वामी, मी सगळ्यांना आपलं मानते, पण सगळे माझ्याशी कामापुरताच वागतात. हे स्वामी, मी सगळ्यांना आपलं मानते, पण सगळे माझ्याशी कामापुरताच वागतात. डिटॅच होऊन राहण्याची मनशांती मला लाभू दे. स्वामी, मी माझ्या कर्मात माझे कर्म चांगले करणार आहे. माझ्या हातून चांगलेच कर्म तुम्ही घडवून घेणार आहात. सगळेच जण आजकाल कामापुरताच बोलतात, वागतात. सगळ्यांना जीव लावून सुद्धा माणूस कोणत्या ना कोणत्या कारणास्तव दूर होऊ लागलेला आहे. त्यामुळे मला योग्य त्या वेळेस योग्य त्या ठिकाणी कंट्रोलमध्ये आणा. माझ्या घरातील वातावरण नेहमी सकारात्मक ठेवा. माझ्या घरातील वातावरण नेहमी सकारात्मक ठेवा.
स्वामी, मला तुमचा आशीर्वाद सदैव प्राप्त होण्यासाठी माझ्या हातून जप, साधना, मंत्र, पारायण, विविध पद्धतीच्या साधना माझ्याकडून करून घ्या. स्वामी, तुमच्या छत्रछायेमध्ये कायमस्वरूपी मला ठेवा. सर्वांनी स्वामींना नमस्कार करायचा आहे. सर्व इच्छा आकांक्षा स्वामी चरणी बोलायच्या आहेत. सर्वांनी स्वामींना नमस्कार करायचा आहे आणि आपल्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामींजवळ बोलायच्या आहेत. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि हळूवार सोडायचा आहे. मी पूर्णपणे निरोगी झालेले आहे. मी पूर्णपणे निरोगी झालेले आहे. माझा आत्मविश्वास वाढलेला आहे. माझा आत्मविश्वास वाढलेला आहे. सर्व दिव्य शक्तींबरोबर आहे. सर्व दिव्य शक्ती माझ्या बरोबर आहेत. सर्वत्र हिना अत्तराचा वास पसरलेला आहे. सर्वत्र हिना अत्तराचा वास पसरलेला आहे. सर्वांना स्वामींना स्मित हास्य द्यायचे आहे. त्यांना रोज 10 मिनिटं वेळ देणार आहे असे प्रॉमिस करायचे आहे. आज स्वामींना रोज 10 मिनिट वेळ देणार आहे असे प्रॉमिस करायचे आहे. दिवसभराच्या धावपळीतून आपल्या दोघांसाठी मी 10 मिनिटं वेळ काढणार आहे. रोज या 10 मिनिट माझ्या जीवनातील सर्व गोष्टी मी स्वामींच्या समोर मोकळेपणाने मांडणार आहे. स्वामी, मला तुमच्याशी खूप साऱ्या गप्पा मारायच्या आहेत. आज मला खूप हक्काची अशी एक गुरुकिल्ली मिळालेली आहे. ह्या गुरुकिल्लीला मी माझ्या सर्वस्व बनवून जीवन परिवर्तन करणार आहे. ह्या गुरुकिल्लीला मी माझे सर्वस्व बनवून जीवन परिवर्तन करणार आहे. या गुरुकिल्लेचा मी योग्य मार्गाने उपयोग करून जीवन समृद्ध करणार आहे. Thank you, thank you, thank you Swami. Swami, आज तुम्ही इथे आलात आणि सर्व दिव्य शक्तींना इथे आलात त्याबद्दल मी सर्वांची खूप खूप मनापासून आभारी आहे. आज तुम्ही ही मानस पूजा माझ्याकडून करून घेतली त्याबद्दल मी सर्व दिव्य शक्तींची खूप खूप आभारी आहे. Thank you Swami, thank you Swami, thank you Swami. ज्यांनी ज्यांनी तुम्हाला चांगल्या गोष्टी शिकवल्या त्यांना डोळ्यासमोर आणायचं आहे.
त्यांना सुद्धा आपल्याला या क्षणाचे धन्यवाद व्यक्त करायचे आहे आणि त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहे. ज्यांच्या ज्यांच्याकडून तुम्ही चांगल्या गोष्टी शिकलात त्यांना मनापासून धन्यवाद म्हणायचे आहे. आपल्या आई वडिलांना धन्यवाद म्हणायचे आहे. ज्यांना गुरु मानले आहे त्यांना धन्यवाद म्हणायचे आहे. स्वामींना मुजरा करायचा आहे. सर्वांनी स्वामींना मुजरा करायचा आहे आणि मस्त हक्काची एक मिठी स्वामींना मारायची आहे. जसे आपण आपल्या आईला मिठी मारतो तशीच एक हक्काची स्वामींना मिठी मारायची आहे. स्वामी, मी तुमच्याकडून सतत चांगले कर्म करून घ्या. स्वामी, तुम्ही माझ्याकडून सतत चांगले कर्म करून घेत आहेत. तुम्ही माझे सदैव मार्गदर्शक आहात. खूप हलकं वाटतं आहे, रिलॅक्स वाटतं आहे, ऊर्जावान वाटतं आहे. आपल्या जीवनामध्ये आनंदी कसे जगायचे याची गुरुकिल्ली आज मिळाली आहे. आपल्या जीवनामध्ये आनंदी कसे जगायचे त्याची गुरुकिल्ली आज मला मिळाली आहे. आणि त्याचा आज मी स्वीकार केलेला आहे. दोन्ही हात जोडून स्वामींना नमस्कार करायचा आहे आणि आज मिळालेल्या गुरुकिल्लीचे आभार मानायचे आहे. स्वामींकडे, स्वामींच्या डोळ्यात डोळे घालून आज बघायचे आहे. स्वामींच्या मूर्तीकडे एक टक बघायचे आहे. जोपर्यंत डोळ्यातून पाणी येणार नाही तोपर्यंत एक टक पाहायचे आहे. सर्वत्र हिना अत्तराचा वास दरवळतो आहे. स्वामींच्या चरणी अखंड विश्वास ठेवायचा आहे. स्वामी, तुम्ही माझ्या मनामध्ये सदैव वास करणार आहात. मी तुमची कृतज्ञ आहे. हे ध्यान केल्यावर मन शांत, प्रसन्न आणि ऊर्जावान झालेले आहे. दोन्ही हात रब करून आपल्या संपूर्ण शरीरावरून फिरवायचे आहेत. दोन्ही हात रब करून आपल्या संपूर्ण शरीरावरून फिरवायचे आहेत. श्री स्वामी समर्थ. बोलताना काही चुका झाल्या असतील तर स्वामी मला समजून घ्या.
बोलताना काही चुका झाल्या असतील तर स्वामी मला समजून घ्या. घाई गडबडीत एखादा शब्द इकडे तिकडे झाला असेल तर त्याबद्दल क्षमस्व स्वामी. घाई गडबडीत एखादा शब्द इकडे तिकडे झाला असेल तर त्याबद्दल क्षमस्व स्वामी. छोटासा प्रयत्न केला आहे, त्याचा स्वीकार करा स्वामी. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. हे ध्यान मन, आत्मा आणि सात चक्रांची पूर्ण शुद्धी करून स्वामींच्या कृपेने जीवन समृद्ध करणारे आहे. तुमच्या भावनेला अनुरूप हे अखंड ध्यान आता संपूर्ण भक्तिभावाने आणि सकारात्मक ऊर्जेने युक्त आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सर्वांनी हळुवार दोन्ही हात रब करायचे आहेत. हळुवार आपले दोन्ही हात रब करायचे आहे आणि अलगद आपल्या चेहऱ्यावर ठेवायचे आहे. हातांच्या अंधारातच डोळे उघडायचे आहे. Relax, relax, just relax, just relax. सर्वांनी थोडे पाणी पिऊन घ्या. सो कसं वाटतंय? कसं वाटतंय? थांबा, मी माईक ऑन करते. सगळ्यांचे बंद करून ठेवले होते मी.
छान वाटतंय मॅडम.
हो ना?
खूपच सुंदर झालं आजचं मेडिटेशन ताई.
हो ना?
छान.
हो. चित्राताई जास्तच भावूक झाल्या बरं का. हा.
हो ना?
हा.
बोला, मोकळं व्हा मनातलं.
हो.
खूप मॅडम, खूप खूपच अगदी. आणि स्वामी आपल्या प्रत्यक्ष समोर आहेत आणि इतकं माझ्या डोळ्यातून पाणी येत होतं आज खरंच.
आज बघा ना, आपल्याला मंदिरामध्ये एवढी सेवा नाही करायला भेटणार, एवढी आज आपण आपली त्यांची पूर्ण आपल्या डोळे बंद करून सेवा केलेली आहे आणि त्यांच्याशी मनसोक्त गप्पा केलेल्या आहेत.
खूप पाणी येत होतं डोळ्यातून, आपोआप पाणी येत होतं मॅडम आज.
अशी मिठी खूप घट्ट मारावीशी वाटते.
म्हणजे शब्दच नाही.
येस.